हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आषाढ स्पेशल उडदाचे डाळीचे मेंदू मेदूवडे. त्यासाठी आपण मेदूवड्यासाठी एक कप या मेजरमेंटने उडदाची डाळ घेतली आहे. ती स्वच्छ आपण दोन तीन पाण्याने पुसून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पीठ वगैरे असतं, तर ही दोन तीन पाण्याने धुवून एक पाच सहा तास भिजत टाकणार आहोत. आता आपण ही डाळ चांगली भिज धुवून तीन वेळा स्वच्छ धुवून पाणी टाकून आता सात ते आठ तास भिजत ठेवलेली आहे. आपण याचे आषाढ महिना असल्यामुळे आपण त्याचे दहीवडे छान करणार आहोत. आता आपण चाळणीवर उडदाची डाळ ड्रेन करायला ठेवली होती. आता आपण ती न पाणी टाकता वाटणार आहे. पाणी अगदी थोडंसं घालायचं आहे, पातळ करायचं नाही. हे आपण बारीक मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, आपण उडदाचं पीठ चांगलं असं तयार केलेलं आहे. तर आता हे आपल्याला खूप असं छान फेटायचं आहे एक पाच ते दहा मिनटं. त्यामुळे ते हलकं होईल, त्यातली हवा सगळी निघून जाईल आणि आपले वडे फ्लफी होईल. आता हे थोडंसं आपल्याला एकाच दिशेने असं फे फेटून घ्यायचं आहे. आपलं हे बघा पीठ चांगलं असं फेटून झालेलं आहे, हलकं लागतंय. हे बघा, ह्याप्रमाणे आपल्याला थिकनेस हवा आहे. हे बघा, आता हे व्हाईट पण दिसतंय, मगाशी पिवळं दिसत होतं. इतकं हलकं होईल ना, याप्रमाणे आपल्याला थिकनेस हवा आहे. असा वडा पडला. आणि पीठ तयार झालं की नाही हे बघण्यासाठी अजून आपल्याला एक पद्धत आहे. वाटीत पाणी घ्यायचं आपल्याला.
आणि हे पीठ असं टाकायचं आहे. हे हे पीठ वरती तरंगलं वडा म्हणजे आपलं पीठ छान झालं आहे असं समजायचं. उडदाचे वडे वातळ वातूळ असतात म्हणून आपण त्यात हिंगाचं पाणी करणार आहे. त्यासाठी गरम पाणी करून घेतलं आहे, कोमट करायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे त्यामध्ये आणि हिंग घालणार आहे आपण. आणि ते चांगलं साईडला ठेवायचं, हलवून घ्यायचं आपल्याला. आणि आपण चटणीसाठी हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर घेतली आहे. मीठ घालणार आहोत, चाट मसाला घालणार आहोत, एक चमचा दही घालणार आहोत आणि थोडंसं मीठ घालणार आहे. आणि दही हे वाटताना बर्फाचे खडे, आईस क्यूब घालणार, हे चटणी करून घेणार आहोत. आता आपण दहीवड्यासाठी गोड दही करणार आहोत. त्यासाठी आपण चारशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. ते आपण गाळून घ्यायचं आहे, नाहीतर हे दही असं व्यवस्थित होणार नाही, मऊसूत नाही दिसणार, फ्लफी दिसायला पाहिजे. त्यामुळे आपण हे छान असं ड्रेन स्ट्रेन करून घेणार आहोत. आणि त्यामध्ये पिठी साखर आपण केलेली आहे, एक चार पाच चमचे पिठी साखर टाकणार आहोत, मीठ घालणार आहोत आणि हे असं छान ड्रेन करून घेणार. अशी साखर आपण अख्खी टाकली तर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे बघा तुम्हाला असं असं छान ड्रेन करायचं आपल्याला, चाळून घ्यायचं, म्हणजे मऊसूत आपल्याला दाटसर दही इथे तयार होणार आहे. हे बघा आपलं मऊसूत छान फ्लफी दही झालेलं आहे. सुंदर असं दहीवड्यांसाठी पाहिजे तसं आपलं फ्लफी दही मऊसूत छान तयार झालं आहे. आता आपण वडे तळायला घेऊया. आपण कढईत तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलेलं आहे का ते आपण चेक करूया. हे बघा तेल आपलं तापलेलं आहे. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि आपण थोडंसं असे छोटे छोटे वडे सोडून घ्यायचे, खूप नाही सोडायचे. आणि गॅस खूप मोठा नाही करायचा आहे, लो टू मीडियम फ्लेमवर, मध्यम आचेवर करायचं आहे.
जास्त दाटी वाटी नाही करायची, त्याप्रमाणे आपण वडे करून घेणार आहोत. आपला वडा आपला हा पहिला टाकलेला आपला वडा बघा चांगला असा फुलला आहे. थोडा गॅस आपण वाढवून घेऊया. ते आपण वडे हलके हलके चेंज हे करूया. सो वरतून तेल टाकलं की ते ऑटोमॅटिक सुटतात वडे. हे बघा, मध्यम गॅसवरच आपल्याला करायचे आहेत. आषाढ महिन्यात खास तळण करतात, त्यासाठी आपण आज Dahiwade करत आहोत. आणि पाऊस पण छान पडतोय मुसळधार, त्यामुळे गरम गरम वडे आषाढ महिन्यात आपण तळ तळणार आहोत. हे बघा, असे सुंदर वडे झालेले आहेत आपले फ्लफी. तुम्ही या प्रकारे नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते वडे.
आता आपण हे वडे काढून घेऊया. जास्त लाल नाही करायचे आपल्याला. किती सुंदर कलर आला आणि छान असे हलके झालेले आपले वडे. हे बघा. आता आपण हे हिंगाच्या पाण्यात टाकणार आहोत, गरम गरम पाण्यात. गरम वडे हिंगाच्या पाण्यात असे अर्धा तास आपल्याला भिजवायचे. आणि आपण आता हे बाकीचे याच प्रकारे आपण वडे तळून घेऊया. हे बघा, आपण ना हे वडे भिजवलेले आहेत ते असं घेऊन अलगद पाण्यातून असं थोडं असं त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. जास्त दाबाचं प्रेस नाही करायचं आहे, नाहीतर तो वडा फुटू शकतो. फक्त थोडे असे पाणी काढून घ्यायचं. किती छान झाला आहे वडा बघा, असं छान सच्छिद्र झालेला आहे वडा आपला. असे काढून आपण प्रेस करून घेऊ, पाणी काढून घेऊ. हे बघा वडे बघा आपला किती सुंदर छान झालेला आहे, अगदी हलका झालेला आहे वडा आपला. हे बघा, आता आपला मस्त चाटचा हे लागलेला आहे, ठेला लागलेला आहे. आपण यामध्ये इथे Dahiwada Dahiwada वडा ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण दही टाकणार आहोत. त्यावर आपण हिरवी चटणी टाकणार आहे, थोडी थोडी स्प्रिंकल करणार आहे. चिंचगुळचं पाणी, आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चाट मसाला आणि थोडंसं किंचित लाल तिखट स्प्रिंकल करायचं. आपला Dahiwada रेडी आहे. तुम्ही असा वडा नक्की करून बघा. हे बघा, आपला Dahiwada रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल ही दहीवड्याची रेसिपी. मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं टेस्ट लागली ती आणि आवडले की नाही रेसिपी तेही सांगा. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.